पतसंस्थेचे संचालक, माझा आरोप आहे, माजी आमदार अशोक टेकवडे, त्यांचा मुलगा अजिंक्य टेकवडे, तसं तसं एक एक वेगवेगळे कंगोरे या सगळ्या अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या बाबतीमध्ये आता यायला लागलेत. वीस हजारपासून चाळीस हजारापर्यंत कर्ज दिली, परंतु लोकांकडनं लाख लाख रुपयाच्यापेक्षा जास्त पैसे वसूल केले. वीस हजारपासून चाळीस हजारापर्यंत कर्ज दिली, परंतु लोकांकडनं लाख लाख रुपयाच्यापेक्षा जास्त पैसे वसूल केले.
अजित नागरी पतसंस्था प्रकरणी राज्य सहकार आयुक्तांचे चौकशीचे आदेश देण्यात आले आहे. तर या पतसंस्थामार्फत करण्यात आलेल्या फसवणुकीचा कारभार ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी समोर आणला आहे. वसंत मोरे यांनी याबद्दल माहिती देताना सांगितले की अजित नागरी पतसंस्था यांच्या विरोधात आम्ही एक जनता दरबार भरवला होता आणि त्या जनता दरबारमध्ये आमच्याकडे दोनशे ते अडीचशे लोकांचे तक्रार प्राप्त झाले आहेत. यानंतर आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला. त्या ग्रुपमध्ये जवळजवळ आतापर्यंत चारशे लोकांच्या सेम तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. बचत गट स्थापन करून त्यांच्यामध्ये कर्ज देण्यात आले. वीस हजार ते चाळीस हजार रुपयेपर्यंत लोकांना कर्ज दिले गेले आहेत, परंतु लोकांकडून लाखांपेक्षा जास्त पैसे जमा केल्याचे उघडकीस आले आहे. दोन हजार अठरामध्ये एका महिलेच्या नावाने तीस हजार कर्ज घेऊन त्यांच्या नावाने बोगस कागदपत्रे वापरून बँकेत पैसे काढल्याचा धक्कादायक प्रकार देखील समोर आला आहे. याबाबत फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. या ठिकाणी मयत व्यक्तीच्या नावाने देखील कर्ज काढून फसवणूक केली गेली. याबाबत अजित पवारांकडे देखील तक्रार केली गेली आहे. तसेच या बँकेत महिलेची डुप्लिकेट सही देखील करण्यात आली आहे. ही लोक अजित पतसंस्थेचे असून त्यांच्याकडून हा प्रकार संगनमताने करण्यात आला आहे. पतसंस्थेच्या दोन हजार अठराला जो मॅनेजर असतील त्यांनी पतसंस्थाचे संचालक माजी आमदार अशोक टेकवडे यांचा मुलगा अजिंक्य टेकवडे यांचा देखील यात समावेश आहे, असे वसंत मोरे यांनी स्पष्ट केले आहे. मॅनेजर आणि पतसंस्थाचे संचालक माजी आमदार अशोक टेकवडे त्यांचा मुलगा अजिंक्य टेकवडे यांच्यावर फसवणूक प्रकरणी कारवाई करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. याबाबत वसंत मोरे म्हणाले, ही बाब आम्ही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार संजय राऊत, अंबादास दानवे यांच्या कानावर घातली आहे. लवकरच याबाबत पुढील दिशा ठरवणार असल्याचे देखील त्यांनी आक्रमकपणे सांगितले.
तसं तसं एक एक वेगवेगळे कंगोरे या सगळ्या अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या बाबतीमध्ये आता यायला लागलेत. आज त्या संदर्भातला एक वेगळा विषय आम्ही इकडं घेऊन आलो होतो सहकार आयुक्तांकडं. त्याच्यामध्ये तो असा आहे की आमच्याकडे इथं बारा ते तेरा लोकांची तक्रार अशी वेगळ्या पद्धतीने आली की त्याच्यामध्ये जी ही लोकं आहेत सगळी, या सगळ्या महिला भगिनी आहेत आणि विशेषतः सगळ्याच महिला आहेत, शंभर टक्के महिला आहेत त्याच्यामध्ये. आणि यांचा जो काही कर्ज दिलं होतं हे बचत गटाच्या माध्यमातून बचत गट स्थापन केले आणि त्यांना कर्ज दिलं. तर या कर्जामध्ये इतकी अनियमितता आहे की कोण कुठलं कोण कुठलं कुणाला कोण ओळखत नाही आहे. वास्तविक आता बचत गटाला ज्यावेळेस एखादं कर्ज प्रकरण होतं त्यावेळेस हे एकमेकांना ओळखणारी लोकं असली पाहिजेत. आमच्या माहितीनुसार सतरा अठरा अठरा एकोणीस या दोन वर्षामध्ये ह्या कर्जाचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे कोरोनाच्या अगोदर. तुम्हाला कधी दिलेलं आहे कर्ज म्हणले? अठरा. तुम्हाला सगळे अठरा, सगळे अठरा, दोन हजार अठराची कर्ज सगळ्यांची जवळ दाखवली, एकोणीस अठरा अशा कोरोनाच्या अगोदरची सगळी कर्ज आहेत.
सगळे अठराचे.
आणि त्याच्यानंतर ना यांनी एक दिवशी अचानकपणे जो सगळ्या यांच्या जेवढ्या काय पतसंस्था आहेत या सगळ्या पतसंस्थांचा स्टाफच बदलून टाकला. आता ह्याच्यात ही दहा अकरा लोकं तर अशी आहेत की यांना कर्जच दिलं नाही, ह्यांनी एक रुपयासुद्धा पतसंस्थेकडनं घेतलेला नाही, हे पतसंस्थेला ओळखत नाही आहेत का पतसंस्थेची लोकं यांना ओळखत नाहीत, तरी पण यांच्यावरती कर्ज दिले गेले नाही. यांनी पतसंस्थेकडनं एक रुपया घेतला. आता ह्याच्यामध्ये एक जर या बनसोड म्हणून आहेत, दाखव त्यांचं, तुमचं कागद कुठे आहेत, ह्यांची कागद कुठे आहेत त्यांच्याकडे.
या ताई, सांगा तुमचा अनुभव सांगा.
आता ह्या ताईंचा विषय तरी इतका गंभीर आहे. ह्यांचं नाव बनसोड, ह्यांचं नाव अंजली बनसोड आहे आणि ह्यांच्या नावावरती एका महिलेला कर्ज दिले अठरा सात दोन हजार अठराला. आता यांच्या नावावरती कर्ज दिलं तीस हजार रुपये सांगितलं असेल. आता यांचा बोगस आधार कार्ड, यांचं पॅन कार्ड हे दोन्ही बोगस वापरलं आणि बोगस वापरून आता ह्या ह्या बघा इथं दिसतात हे बँकेमधलंच दिले नाही, हे बँकेनेच दिले, हे बँकेने दिले.
बँकेने दिलेले. या महिलेचा फोटो की ही महिला अ, पैसे घेण्यासाठी बँकेत आलती म्हणून.
ही जी कोणी महिला आहे ही महिला अठरा सात दोन हजार अठराला यांच्या अकाउंटवरती जे पैसे घेतलेत तीस हजार रुपये, हे किती तारखेला घेतलेत काय आहे नाही तर तारीख होती ना पुढे,
हां, एकोणीस अठरालाच आहे इथं सईच्या ह्याच्यावर पा पा- हे तर एकोणीस सात अठराला.
हां एकोणीस सात अठरा ला ही महिला अंजली जीवन बनसोड या नावाने, ह्यांच्या नावाने म्हणजे यांचे आधार कार्ड डुप्लिकेट, यांचा पॅन कार्ड डुप्लिकेट, ह्याच्या नावाने ही अजित पतसंस्थेमध्ये गेली आणि अजित पतसंस्थेमधनं ह्या बाईंनी मी बनसोडे म्हणून यांच्याकडनं पैसे घेतले बँकेकडून. शंभर टक्के हा जो काय प्रकार घडला आहे हा संगनमताने झालेला आहे. पतसंस्थेचे जे काही तिथं त्यावेळेसचे दोन हजार अठराचे जे काही मॅनेजर असतील ते आणि पतसंस्थेचे संचालक, माझा आरोप आहे माजी आमदार अशोक टेकवडे, त्यांचा मुलगा अजिंक्य टेकवडे, हे अजित नागरी सहकारी पतसंस्थेची जे कोणी संचालक मंडळ होतं हेच तिकडे बसलेलं असायचं ना, त्याच्याच सह्या हा मॅनेजर घेणार. आणि या दोन हजार अठरा साली सगळी प्रकरणं केली बचत गटांची.
आणि ह्यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा असंच केलं की डुप्लिकेट सह्या केल्या. मग डुप्लिकेट सह्या झाल्या याचा अर्थ फ्रॉड झाला, चारशे वीस दाखल व्हायला पाहिजे. ही चारशे वीस कुणी दाखल करायला पाहिजे? यांनी. यांचा काय संबंध? ही चारशे वीस कुणी दाखल केली पाहिजे? तर अजित पतसंस्थेने ही चारशे वीस दाखल केली पाहिजे. कारण आता दोन हजार अठरा साली जी कोणी व्यक्ती तिकडे कर्ज देण्यासाठी बसली होती, ह्या तिकडे गेल्या, त्याला विचारलं, ह्याच नाही ह्या सगळ्याच ह्या सगळ्या महिला ज्या वेळेस त्या पतसंस्थेमध्ये जातात, अरे आम्ही तुमचं कर्जच घेतलं नाही, आमचा संबंध काय? तर यांना सांगितलं सांगण्यात येतं की तुमची त्या टायमाचा जो कोणी मॅनेजर असेल तो मॅनेजर आणि तुमचा पिग्मी एजंट यांच्या नावाने पोलीस तक्रार करा.